Hi friends, how are you? कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर चला, आपण आज काय पाहणार आहोत? स्पेलिंग्स. कोणते स्पेलिंग्स पाहणार आहोत आपण? दुसऱ्या वेलांटीचे. दुसरी वेलांटी आल्या केव्हा येते, कसे येते, कुठे देतात, काय देतात, दुसऱ्या वेलांटीचे शब्द कसे बनवावेत, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण पहिल्यांदा हे पाहून घेऊ. जर काना द्यायचा असेल कोणत्याही अक्षराला, कोणत्याही लेटरला जर काना द्यायचा असेल तर काय येतं? ए येतं. आता फॉर एक्झाम्पल क असेल इथे, कला काना द्यायचा असेल तर के ए येतं. कला पहिली वेलांटी असेल तर के आय येतं. अशा प्रकारे आता पहिली वेलांटी द्यायची असेल तर आय येतं, दुसरी वेलांटी द्यायची असेल तर डबल ई येतं, पहिला उकार द्यायचा असेल तर यू येतं, दुसरा उकार द्यायचा असेल तर डबल ओ येतं, दुसऱ्या उकाराला डबल ओ येतं. एक मात्रा असेल वरी तर ई येते, दोन मात्रे असतील वरी तर ए आय येते, एक काना एक मात्रा असेल तर ओ येते आणि एक काना वरी दोन मात्रे असतील, कोणत्याही अक्षराला एक काना आणि वरी दोन मात्रे असतील तर ए यू येते. आणि कोणत्याही अक्षरावरती अनुस्वार असेल तर त्याच्या अक्षरापुढे, लेटर पुढे, कोणत्याही लेटरवरती अक्षरावरती जर अनुस्वार असेल तर ए एम येते किंवा ए एन येते. आणि कोणत्याही अक्षरापुढे जर विसर्ग असेल तर ए एच येते किंवा ए एच ए येते. आता हे कसे येते ते आपण इकडे पाहणार आहोत. हे पहा, आपण आज काय घेणार आहोत? फक्त दुसरी वेलांटीचे शब्द अक्षर घेणार आहोत. हे पहा कसे. आता क, कला दुसरी वेलांटी जर असेल तर काय येते? आपण अगोदर कची फोड करून घेऊ. क, कची फोड काय? क प्लस दीर्घ ई म्हणजेच काय? की, म्हणजेच काय? के डबल ई, की. अशा प्रकारे होते. तर आपण चला ख पाहू. आता ख, खला काय येते? खला येते, खला दुसऱ्या वेलांटीला येते K H, K H double E येते, के एच डबल ई येते खला. गला दुसऱ्या वेलांटीला गीला काय येते? जी डबल ई येते, जी डबल ई येते. हे पहा, परत घला दुसरी वेलांटी घी असेल तर काय येते? घला दुसरी वेलांटी घी असेल तर जी एच डबल ई येते. घला येते जी एच आणि दुसऱ्या वेलांटीला येते डबल ई.
घला दुसऱ्या वेलांटीला जी एच डबल ई येते. घ झाल्यानंतर काय असतं? च. च च चमच्याचे. चला काय येते? C H. काय येते? C H. चला दुसरी वेलांटी असेल तर काय येते? C H double E. C H double E येते. परत काय? छ छत्रीचे. छला काय येते? हे पहा, छला दुसरी वेलांटी छी, याच्यासाठी काय येते? C H double E. C H double E छी येते. परत काय? छ नंतर ज ज जहांजे च, ज ज जहांजे च. हे पहा, जला दुसऱ्या वेलांटीसाठी काय येते? जला दुसरी वेलांटी जीसाठी J double E, J double E येते. परत झ. आता हे पहा, झला दुसरी वेलांटी झी, झला दुसरी वेलांटी झीला काय येते? J H, J H double E झी येते. जे एच डबल ई झी अशा प्रकारे. परत काय? झ झाल्यानंतर ट. ट काय? ट ट टरबुजाचे. टला पहा आता काय येते? टला, टला दुसरी वेलांटी टी काय येते? टी डबल सॉरी टला काय येते अगोदर पहा. टला काय येते? टी. ट डबल ई टी, ट डबल ई टी येते. आता ठ ठ ठशाला, ठला काय येते? T H, T H. ठला दुसरी वेलांटी ठीला काय येते? टी एच डबल ई ठी येते. ठी, टी एच डबल ई ठी येते. ड ड डमरूला काय येते? ड ड डमरूला काय येते? ड ड डमरूला डी आय येते, डी डबल ई येते, सॉरी डी डबल ई येते. डला दुसरी वेलांटी डीला काय येते? D double E. आता पहा, ढ ढगाच्याला काय येते? ढला दुसरी वेलांटी ढी, डी. ढ ढगाच्याला काय येते? D H, D H double E ढी येते. परत काय? न बाणाचे, नला काय येते? यन. नला दुसरी वेलांटी नी, यन एन डबल ई नी, एन डबल ई नी येते. परत त त तलवारीचे तला काय येते? तला पण टीच येते. तला दुसरी वेलांटी तीला काय येते? T double E, T double E T येते. थ थव्याचे आता थला काय येते? थ थव्याला T H T H double E थी येते. अशा प्रकारे टी एच थला दुसरी वेलांटी थी, टी एच डबल ई थी येते. दला काय येते? The the दप्तराला काय येते? डी येते. D D double E D, D double E D येते. ध ध धनुष्याला काय येते? धला दुसरी वेलांटी धी, D H double E D H double E धी येते. डी एच डबल ई धी येते. परत न न नळाला काय येते? न न नळाला येते यन. यन नला दुसरी वेलांटी नीला काय येते? N double E. पला काय येते? पला दुसरी वेलांटी पीला पी डबल ई पी येते. फला काय येते? फला दुसरी वेलांटी fee, P H double E fee येते. पी एच डबल ई फी येते. परत काय? बला बला दुसरी वेलांटी बीला काय येते? बी डबल ई बी येते. भला दुसरी वेलांटी भी काय येते? भला दुसरी वेलांटी भी B H double E B H double E भी येते. बी एच डबल ई भी येते. मला काय येते? मला दुसरी वेलांटी मी, यम डबल ई मी येते. यम डबल ई मी. यला दुसरी वेलांटी E, Y double E E येते. परत रला दुसरी वेलांटी री, रला दुसरी वेलांटी रीला काय येते? आर डबल ई री येते. आर डबल ई री येते. परत लला दुसरी वेलांटी ली, लला दुसरी वेलांटी लीला काय येते? एल डबल ई ली येते. एल डबल ई ली. वला दुसरी वेलांटी वी. वला दुसरी वेलांटी वीला काय येते? व्ही डबल ई येते किंवा डब्ल्यू डबल ई येते. डब्ल्यू डबल ई येते. डब्ल्यू डबल ई. परत श श शहामृगाचं शला दुसरी वेलांटी शी किंवा श षटकोनाचं शला दुसरी वेलांटी शीला काय येते? S H S H double E शी येते. S H double E शी होते. सला दुसरी वेलांटी सी, याला काय येते? S double E, S double E येते. सला दुसरी वेलांटी सी. हला दुसरी वेलांटी ही. हला दुसरी वेलांटी हीला काय येते? H double E, H double E येते. परत काय? ळ ळ बाळाचं ळ. ळला दुसरी वेलांटी ळीला काय येते? एल डबल ई येते. एल डबल ई येते. परत क्ष क्षत्रियाचे क्षला दुसरी वेलांटी क्षीला काय येते? K S H double K S H, sorry हां, थोडं इथं चुकलं, K S H double E येते. आणि ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञीला काय येते? D N Y double E ज्ञी. अशा प्रकारे ह्या स्पेलिंगला अक्षराला दुसरी वेलांटी अशा प्रकारे लागते. आता याच्यापासून दुसऱ्या वेलांटीचे अक्षर कसे बनते हे आपण इथे पाहणार आहोत. हे पहा, आता दुसऱ्या वेलांटीचे अक्षर. तर दुसऱ्या वेलांटीचे कोणते कोणते अक्षर आहेत, आपण कोणते कोणते घेऊ शकतो? आता हे पहा, गिरी आहे, गिरी. गिरी, गिरीला काय होतं, कसं होतं याचं दुसरी वेलांटी? गीला दुसरी वेलांटी आहे, रला दुसरी वेलांटी आहे. याचं इंग्लिशमध्ये कसं होतं आता हे पहा. ग कुठं आहे? हे ग, गला दुसरी वेलांटी आहे, काय येतं? G double E, G G double E R. आता तुम्ही म्हणाल रला पण दुसरी वेलांटी नाही, पण रला दुसरी वेलांटी कुठे आहे? शेवटी आहे, अक्षराच्या शेवटी आहे, म्हणून इथे काय येईल? आय येईल. जेव्हा अक्षराच्या शेवटी दुसरी वेलांटी येते तेव्हा तिथे आय लागते. असा इंग्लिशचा रूल आहे. आता हे पहा, हरी, हरी, हरीला काय येते? एच ए आर I, Hari. अशा प्रकारे हरी. परत काय?
हरी झालं. पुन्हा काय? चोरी. हे पहा, चोरी. चोरीला काय येईल? चला काय येतं? हे पहा, चला सी एच येतं, सी एच. आणि एक काना एक मात्राला काय येतं वरी? एक काना एक मात्रा. हे पहा, कुठे एक काना आहे आणि एक वरती मात्रा, याला काय येते? ओ येते. मग आपल्याला चला वरती काय द्यायचं? एक काना एक मात्रा आहे म्हणून काय करायचंय? ओ द्यायचंय, चो. आणि आर आर आय, रला दुसरी वेलांटी री, आर आय, चोरी. अशा प्रकारे. परत काय? मुलाची, मुलाची, मुलाची. हे पहा, मुलाचीला काय होतं? M U L A C H I, मुलाची. अशा प्रकारे. परत काय? धमकी. हे पहा, धमकी, धमकी. कसं लिहायचं याचं इंग्लिशमध्ये? D H D H A M K I, धमकी. हे पहा, धमकी. अशा प्रकारे. परत काय? मागणी, मा ग नी, मागणी. M A G A N I, मागणी. परत काय? सीता. हे पहा, सीता. इथे पहा, सला दुसरी वेलांटी कुठे? मध्यभागी आहे म्हणून यस नंतर डबल ई येते आणि टी ए येते. गीता. इथे काय येते? G double E T A, Geeta. अशा प्रकारे. परत काय? बालवीर. आता हे पहा, बालवीर, बालवीर. आता इथे पहा, वला दुसरी वेलांटी मध्ये आली आहे म्हणून काय येईल? B A L V double E R, मध्ये आले आहे म्हणून डबल ई. शेवटी जर आलं वेलांटी तर इकडे आय येतं. अशा प्रकारे Balveer, B A L V double, इथे मध्ये आली आहे वेलांटी दुसरी म्हणून डबल ई येते इथे, डबल ई आर, बालवीर. आता हे पहा, मराठी, आपली मराठी आहे ना, मराठी, याला काय येते? M A R A T H I, Marathi. आता आणखीन कोणतं घ्यावं शब्द? हरिणी, ह री नी, हरिणी. हे पहा, ह री नी, हरिणी. आता हे पहा, परत काय? हेमांगिनी, हे मांगिनी, हेमांगिनीचं काय येईल? H E M A N G I N I, Hemangini.
हेमांगिनी. परत हेमा मालिनी. आता हे पहा, हेमा मालिनी. हेमा मालिनीची स्पेलिंग काय येते? H E M A M A M A L I N. हां, हेमा मालिनी. तर हे पहा, शेवटी या नला दुसरी वेलांटी म्हणून इथे आय येते. हेमा मालिनी. लीलावती. हे पहा, ली ला व ती, याचं काय येते? L I L A W A T I, Lilavati. अशा प्रकारे. परत काय? निराली. निराली. निरालीचं काय येतं? N I R A L I, Nirali. परत काय आणखी कोणती येतील शब्द? हां, रुपाली. हे पहा, रुपाली. ल ला दुसरी वेलांटी आहे, आरला उकार आहे म्हणून रू R U P A L I, Rupali. हे पहा, परत रागिनी. रा गी नी. रागिनीचं काय येतं? R I G I N I, Ragini. परत काय? सोनाली. सोनाली. सो ना ली, सोनाली. अशा प्रकारे हे दुसऱ्या याचे शब्द तयार होतात. आणखीन तुम्हाला कोणते सुचले तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा, भा मी नी, भामिनी. आणखीन काय तुम्हाला सुचते का पहा. सुचले तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये दुसऱ्या वेलांटीचे शब्द कमेंटमध्ये सांगा. चला तर, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मुलांना फक्त पाहायला लावू नका, तर हा पाहून याचे नोट्स काढायला लावा आणि याची त्यांना प्रॅक्टिस करायला लावा. हे सर्व अशाच्या असे असेच्या असे त्यांना लिहून घ्यायला लावा आणि लिहून त्यांना याची प्रॅक्टिस करायला लावा, तरच तुमच्या मुलांची इंग्लिश इम्प्रूव्ह होईल.